महानगरपालिकेला शहराच्या नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी केंद्र आणि राज्य शासनाचा स्वहिस्सा म्हणून तीनशे चौऱ्याऐंशी कोटी बावीस लाख रुपयाचा निधी प्राप्त झाला असून आता योजनेसाठी उर्वरित महानगरपालिका प्रशासनाला स्वहिस्सेपोटी रक्कम भरावी लागणार आहे. यासाठी शासन दरबारी प्रशासन पाठपुरावा करत असून राज्य सरकारकडून महानगरपालिकेला अनुदानपोटी आठशे बावीस कोटी रुपये मिळेल अशी अपेक्षा असून यासाठी आम्ही सतत मागणी करत आहोत, अशी माहिती महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
शासन हिस्सा जे आहे, राज्य हिस्सा, केंद्र हिस्सा जे आहे, तीनशे चौऱ्याऐंशी करोड रुपये आपल्याला प्राप्त झालेले आहेत. आजच ते प्राप्त झालेलं आहे.
किती?
तीनशे चौऱ्याऐंशी कोटी बावीस लाख. बावीस लाख.
व्याजदर काय असेल?
केंद्र आणि राज्याचं ना?
केंद्र आणि राज्याचे आपले जे आठशे बावीस कोटीची जे मागणी आहे ते सातत्य आहे आणि मागे माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली विधान भवनामध्ये मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये शहराने एक व्हिडिओ बनवून कॅबिनेटमध्ये प्रस्ताव सादर करायला सांगितलं आणि तो व्हिडिओ आम्ही बनवला. म्हणजे काय कशासाठी पाहिजे, काय काम झालेलं आहे, त्यांना एक विस्तृत सर्व लोकांना कळेल आणि अशा पद्धतीचं, आणि त्यामुळे तोही आपले तयारी झालेली आहेत. आणि आम्ही माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे शासनाने आपले आठशे बावीस कोटी तो उपलब्ध करून देण्यात यावा, आपण तरी अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात यावा, आपल्या तेच विनंती परत परत आपण करतोय. आणि hopefully we are positive that आपल्याला हा मिळेल. आतापर्यंत चौऱ्याहत्तर टक्के आता काम पूर्ण झालेले आहे आणि दररोज काम चालू आहे. काम कुठेही थांबलेलं नाही. गुड थिंग is that काम थांब थांबलेलं नाही, एक्सेप्ट जिथं जास्त वेळ पाऊस पडला तर ते थांबतात, परंतु बेस्ट ते काम चालू असतात. दुसरे पाणी पुरवठामध्ये जे पाणी पुरवठा आपण चार दिवस किंवा